मित्रांनो, भरमसाठ असा अड्डा भरले आणि बरेचसे नंदी आता अजून यायला सुरुवात झाली. बरेच नंदीने गुलाल पण घेतले या साईडला. तर चला आता आपण बघूया. इकडं पन्नास पन्नास नंबरचा बागड आहे, इथे समोरच बागड आहे आणि समोर पाखऱ्या. ए छोटा सोन्या आले का? हां ओके. बागड आणि पाखऱ्या मैदानामध्ये आलेले आहे. एक तुफान वेगाने गाडी पलते ही आपली आणि नक्कीच आपल्याला बऱ्याचशा मैदानामध्ये गुलाल घेताना बघायला भेटते. टॉपचा स्पीड या गाडीला लागलेला आहे आणि आजचं नियोजन वगैरे कसं कसं काय असणार आहे माहीत नाही, पण जयेश दादा थोड्याच दिव थोड्याच वेळानंतर मैदानामध्ये आपल्याला बघायला भेटतील. आलेत मैदानामध्ये, स्टेजवरती आहेत. दादू से दादू नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
आकाश देसले.
तुम्ही सगळं नियोजन करते दादा, कसं काय आजचं नियोजन?
आज दादा दादा बोलले बैला घेऊन या, आलो मग.
हां
दादा दादाच केलंय नियोजन.
ओके. आणि या फाटीबद्दल काय बोलणार, कारण की एक चांगली फाटी आहे.
फाटी एकदम भारी आहे, मैदान पण एकदम भारी होतं.
मागच्या वेळेस पण इथे आपलं इथंच झालेली ना का?
हा, इथं चालते आपली गाडी, पहिला गुलाल झालता पाखराचा.
मस्त पडलं ना पाखऱ्याची आणि आपलं बागड ना, मस्त पडलं ना गाडी.
एकदम भारी.
ओके चालेल, आजच्यासाठी शुभेच्छा तुम्हाला. तर नक्कीच आपल्याला एक तुफान वेगाची गाडी बघायला भेटणार आहे, एक चांगलीशी शर्यत बघायला भेटणार आहे आज मैदानामध्ये. तर चला जाऊया आणखी नंदी बघूया. मित्रांनो दादूस भेटले. दादूस नमस्कार. दादूस बोल ना काहीतरी, बघ लिपाला लागला. बाई कसं काय नियोजन आजचा?
आता आहे वलपल्यांचा भाई वासरू आहे त्याला, आणि तो आपण घाटावरून नवीन आणलाय
हा कुठ? ओके, तो लंपी लंपीच्या नंतर निघलेला आहे तो.
हा स्वराज.
ओके स्वराज आणि दुसरा वासरू आणले, म्हणजे एक चांगली गाडी बघायला भेटणार आहे वाटतं आज.
आणि वासरू आणलाय का अजून? हो भेटेल सर आज इच्छा आहे.
ओके, मग अड्ड्या अड्ड्याबद्दल काय बोलताय, कारण का एक चांगला अड्डा भरवलेला आहे आणि आज थोडीफार गर्दी कमी आहे दोन अड्डे असल्यामुळे नाही का?
हा आता थोडी गर्दी, गाड्या पटापट होतील, बघू आता.
हम्म चालेल, आजच्यासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
समोर बघा दापोड्याचे युवराज आले. तुफान वेगाचा वाशा आपल्याला नेहमी बिंजोडमध्ये बघायला भेटतं, दापोडे गावचा तो देखील मैदानामध्ये आले. इकडं भाऊच. बाई नमस्कार. बाई गेम बिम घ्यालतस का नाही?
नमस्कार. खेळतो ना
बाई मीच नसतो आता, मीच गेम गेलेला नसतं.
हो, तू नसतं भाऊ बी नसतं.
बाई नाव नाव का?
नयन पाटील.
नयम पाटील आणि त्याचे सवंगडे आहेत. बाई काय बोलशील, कुठली कुठली बैल आणले तुम्ही?
मल्हार हिंडले.
ओके, इकडं मल्हार, युवराज, अजून एल पी आर, म्हणजे मोठी फौजच जेवण आले तुम्ही.
अजून एल पी हरणे आहे. अयो इकडे टिचकी आहे, ती बसली ती खालती आपली.
गावठी गावठी तडका पण आणले. बाई मग आजचं कसं काय नियोजन आहे तुमचा?
जमली आता एक गाडी जमली, एक घरची गाडी.
आता जमलेली गाडी आहे बॅनर आमची.
हा
आणि आता दुसरीला हा आणि यो बनला का, आणि याला दुसरीला दुसरा पायरा आहे.
ओके, म्हणजे युवराज पण पका अग्रेसिव्ह दिसतं. काय सांगशील युवराज बद्दल? कधी पळाली आहे का गाडी?
तीन फेऱ्या पडले गाडी.
हा
युवराजचा तर सांगा तेवढा कमीच आहे युवराजचा, कारण की आतून जर कोण जास्त गाडी घ्यायची असेल तर युवराज असेल तो.
हा असं असं. आणि आपलं याचं नाव काय बोललो? मल्हार. मल्हार कसं पळतं पब्लिक पब्लिकला का?
पब्लिक अख्खी काटून बोलतं, किती का ना पब्लिक असो बैल हलणार पण नाही.
अरे वा कडक. हम्म मोरेश्वर तुम्ही काय आली सध्या नाद बंद केलंय, दिसत नाही मैदानामध्ये तो.
कमी असते, नियोजन करावं लागतं ना, त्यामुळे आता बैलच बघायला गेलो.
असं. आणि तुमची पहिल्या वेळेला काय आहेत का ना, कुणाला नाद सोडला बोलतं?
तो काय आहे ना.
ओके, नवीन खरेदी चालू आहे.
आज चालू आहे खरेदी. बघले आली
ओके, तर इकडे गावठी तडका मोरेश्वरचा टिचकी पण आहे. असं असणार आजचं नियोजन. भाई तुम्हाला आजचे नियोजनासाठी शुभेच्छा आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
समधी जाती समधी आणले ना का किल्लार मैसुरी गावठी समधी गावठी मैसुरी मिक्स आणले दोन्ही लव बसले तो.
हा सगळी सगळी जातींची आणले का? अरे वा, म्हणजे म्हणजे मित्रांनो मजाक मस्ती चालू आहे याची. बोलतं कोणता तरी डॉल्फिन आलाय त्या साईडला, पण आपण <laughs> जाऊ दे, चला आणखी नंदी बघूया. मित्रांनो दातिवलीचा बजरंगी आले या साईडला आणि समोरच्या साईडला रायफल देखील आलेला आहे. पिंट्या अम्माचा. पिंट्या अम्मा, कसं काय नियोजन आहे तुझं आजचा?
नियोजन आहे, बघूया आता. गाडी तर जमत काय नाही.
हम्म, पैरा वगैरे पैरा वगैरे हेच आहे का?
पहिरा योच आहे. हा, नाही, पहिल्यांदाच.
पळालेली का गाव गाडी? पहिल्यांदा पळणार आहे. कुठनं पळायचा आपला रायफल?
कुटुंब चारे गांधी बोलतो.
चारही कांदी पब्लिकला पण पीठ आहे का एकदम?
हा.
अरे वा. तर मित्रांनो बरेचसे असे नंदी आल्यात. पिंट्या अम्माचा पण नंदी आलाय. रायफल बघा, शांत दिसतं, बारीक पोरा पण जातात त्याच्याजवळ, काही करीना, बाकी एकदम टॉप स्पीड आहे. पन्नास पन्नास धावणीचे करता धरता दोन्ही बाई आले मैदानामध्ये. तर कसं काय असणार नियोजन वियोजन?
आजचं नियोजन आहे, नेरीवाल्यांचा बैल आहे आणि छोटा सोन्या आल्या, पाखरे आहे, बागड आहे.
हम्म, छोटा सोन्या पण आले का? बागड आहे. म्हणजे एक चांगला नियोजन बघायला भेटणार आहे.
हो.
कसं काय चो मोठ्या सोन्याचा सव्वीस तारखेला होतं फेरा काढायचा आहे.
हो, सव्वीस तारखेला फेरा काढायचा आहे.
ओके चालेल, म्हणजे आपल्याला एक मस्त फेरा बघायला भेटेल.
हे बाजू नक्की भेटेल.
मित्रांनो इकडे समोरच बघा एक व्हाईट वासरू आत्ता शर्यत जिंकले. भाई नमस्कार, काय नाव आहे तुमचं?
नमस्कार. अ, विराज पाटील, दहिसर मोरी.
कुठून आल्यात आणि बैलाचं नाव?
सर्जा.
सर्जा. काय सांगतील सर्जा सर्जाबद्दल? कारण का आम्हाला तर वाटतं आदतच असेल आणि लगेच काढलंय. कधी आलंय दावणीला?
आताच आले, दोन तीन महिने झाले.
दोन तीन महिने. आणि लगेच पलवायला पण सुरुवात केली. कसा पाला तर
आपली स्पीड आहे ती.
असा? कुठली साईड आहे त्याची?
दोन्ही कांदे आतून.
दोन्ही कांदी आतून, म्हणजे गाडी ओढण्याचं काम करतं.
हा,
जसा घोटचा सर्जा आतून गाडी घेतो तसा आपला सर्जा पण मस्त गाडी घेतो का?
शंभर टक्के.
ओके. काय वाटतं सर्जाबद्दल? कारण का वासरूच आहे आणि पला तर बम मस्त.
चांगला वाटतं पलातो तो. आमच्या गावात एकच बैल आहे.
हां, एकच बैल आहे गावामध्ये शर्तीचा.
दहिसर मोरी. हा, सर त्यांचा एकच.
अरे वा, म्हणजे येणाऱ्या कालामध्ये इतर लोकांना पण शौक लावणार आहे गावामध्ये. काय बोलतं, ही सगळी तुमची टीम गावांचीच आहे का?
हा, गावाची सगळी.
कोण कोणाकडनं नाद लागलाय तुम्हाला?
आमच्या आजोबाकडून.
ओके. आणि शर्यतीचं स्वरूप कसं होतं आज? कशी पळाली गाडी?
छान पळाली गाडी, दोघे होते.
ओके, इकडे कोण होता पायऱ्याला आज?
लक्ष.
लक्ष होता. कशी पळाली गाडी? कारण का लक्ष पब्लिकला चांगला पळाला असेल.
जुलूम पळाली, जुलूम पळाली
जुलूम पळाली का? पावलं कशी पडतात बैलाची?
आपले पळतात.
एकदम सरळ जुलूम पळतं का गाडी? हीच गाडी पळत असते तुमची का पहिले चेंजेस?
नाही, पहिल्यांदा पळाले. पहिले सुंदर ना सर्जा पळायचा.
ओके ओके. मग आता पण म्हणजे चांगली पळाली. काय आनंद देते वाटतं तुम्हाला नंदी. चालेल, नक्कीच शुभेच्छा. नवीन वर्षाच्या पण तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा असतील.
तुम्हाला पण शुभेच्छा, तुमच्या चॅनलला पण शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
बाई का बोलता बरंच ना बाई, शर्यत जिंकली बोलता, थर्टी पशी पार्टी कशी काय जोरान का एकदम?
ये घरी कधी पण जोरान एकदम.
बाई बैलाबद्दल सांग, बैलाचं नाव काय? लक्ष. आणि लक्ष आज पळाला सर्जासोबत, कशी पळाली गाडी?
एक नंबर पळाला.
पळाली. आणि त्याच्यानंतर एकच शर्यत करणार आज का दुसरी पण?
नाही बघू आता दुसरी जमवतो.
तुमचं पैरा वगैरे कसं काय असतं?
पहिला आमचं असं
म्हणजे चेंज चेंज जो चांगला पलतं ती गाडी तुमची पलतच राहते का? अं, चालेल. आज एकच शर्यत करणार का दुसरी पण?
नाही आता दुसरी बघू जमले तर.
दुसरी पण जमवणार, कारण का अड्डा बघायला गेला तर पहिली लवकरच शर्यत झाली तुमची आणि लगेच दुसरी शर्यतीसाठी पण तयार आहे का? दोन फेऱ्या कधी पळाली का अगोदर आपला बैल पळवले का?
हो.
फक्त पब्लिकलाच पलतं का कसं काय?
नाही चारही गांधी आतून बाहेरून.
चारी खांदी पलतं. बघा चारी खांदी पळायला थोडंसा म्हणजे प्रत्येक बैलाला जमत नाही, पण ट्राय केले का तुम्ही चारी खांदी टाकून?
हो, आतमधून बाहेरून कुठून पण पळतो.
कुटुंब पळायचं सरळच का एकदम?
सरळच.
अं, ठीक आहे ठीक आहे. अजून याच्या व्यतिरिक्त बैल आहेत तुमची?
हो आहे. अजून एक आताच वासरू घेतलंय.
अं, कोणती कोणती? असं कुठल्या गावचं बोललं बैल? बैल हेडुसन गावचा, म्हणजे आपल्याच गावाच्या बाजूला.
खेडू सण.
आणि उद- उगवता सितारा म्हणजे हेदुटणे गावाचं पण नाव आज अं, उंचावरती आहे बैलगाडा क्षेत्रामध्ये. तर अं, नक्की दादा शुभेच्छा तुम्हाला, असंच नाव करीत राहा. मित्रांनो समोरच बघा खाडेगावचा लक्की आलेला आहे आणि संपूर्ण नियोजन करते त्या साईडला आहेत, नियोजन करते आहेत. आज एक प्रेक्षणीय अशी बिनजोड बघायला भेटणार आहे. भाई भाई काय सांगशील, आज शरद बिरद जमले का ना?
नाही जमले अजून.
ओके. आणि <laughs> आणि काय सांगशील, काय बोलला बैलाचं नाव आपले?
जरा का जरा. लक्की.
लक्की. लक्की अं, को- को- आजचं म्हणजे पायऱ्या वगैरे कसं काय आहे?
आजचा फेरा तो समोरच आहे.
काय नाव त्याचं? हम्म? मित्रांनो मालक तिकडे लांब थांबलेत, परंतु आपला मित्र आहे ना तो सांगतो. भाई काय सांगतो, कुठल्या साईडनं पळत आपला?
आपल्या दोन्ही साईडून पाहिजे.
दोन्ही साईड ना, पब्लिकला का आतून?
पब्लिकला.
पब्लिकला पळत आहे. आणि पैरे वगैरे कसं असतं, तुम्ही पैरे कसं करता? अं, जो पळत असेल त्याचं का कसं काय असतं?
फेरे बरोबर असं पडतं त्याचे.
ओके, जो पळत असेल ना त्या त्याला बघून काडीगावचा अं, काय बोललं लक्की पैरा करत असतो.
लक्की.
आणि समोर पण आहे आज एक मस्त पैरा, तो पण बैल एकदम फिटनेसमध्ये कडक वाटतं. लक्कीचं नाव विसरतो कारण का बरेचसे नंदी अजून बघायला जायचे आहेत. तर चला आणखी नंदी बघूया. नियोजन करता बिचारा सगळं सावलीला थांबलंय. समोर एक खाली मान घालून तुफान स्पीड लावणार आपला रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा कॉकटेल एक हजार एक मैदानामध्ये आले. दोन्ही गांधी पब्लिकला फिट असणार आपला कॉकटेल मैदानामध्ये आले. थोडंफार मथुरसारखा लोक आहे तोंडावरनं आणि शिंग मथुरसारखीच दिसतात, तर पण मान खाली घालून पलतं. पण येणाऱ्या कालामध्ये मथुरच्या पायावर पाय ठेवून तुम्हाला बिनजोड गाजवताना दिसणार आहे कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा कॉकटेल एक हजार एक. शुभम दादा पण आहे तिकडं नियोजन करते बिचारे बसल्यान, तर बघू नियोजन करताना करणं विचारू कसं काय आजचं नियोजन असणार आहे. दादा कसं का कॉकटेलचं नियोजन असेल आजचा?
शुभमकडे दिले.
ओके, संपूर्ण शुभमकडे इकडं मथुर फॅन पण आहेत. भाई काय बोलतो कवालस आणि तुमचा आतिश पाटील बाई नवीन फोन घेतले बोलते त्यांनी.
झालं पाटील घरी घेतले, आता करेल तो पण स्टार्ट.
ओके, म्हणजे आतिश पाटीलचा ब्लॉग थोड्या दिवसांनी येणारच ना का?
वात्रे वात्रे.
ओके, मी संपूर्ण मथुर प्रेमी आणि कॉकटेल प्रेमी या साईडला आले. आपल्या बाईचा तर नाद ना बाई सगळीकडं. इकडे बघ भाऊस, <laughs> बाईचा नाद ना बाई सगळीकडे, जिथे कुठं मथुर असेल कॉकटेल असेल आपल्याला नक्की बघायला भेटतं कॉकटेल. मित्रांनो समोरच शिलगावचा राणा देखील मैदानामध्ये आलेला आहे. बघा एक उंच भक्कम असा बांध्याचा नंदी, मला तर वाटतं आतून पलत असेल आणि एकदम टॉपचा स्पीड असेल. तर बघू एक प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटणार आपल्याला. नमस्कार, कुठून आलेत आपण? कुठला बैल आणले? राणा आणले का? हाच का? दातिवलीचा राणा, शिलचा राणा आहे पण तुम्ही ओके रिलेटिव्ह आहेत. काय बोलताय आज बघायला गेलं तर सगळी आपली लोक एकत्र आली आहेत या नंदीच्या मुलं. आज आपलं नातं कुठं तर लांब चाललेलं, पण एकाने बैल घेतला की त्याच्यासोबत किंवा नाद टिकवायला आपण सगळे एकत्र येत आहे. ज्या वेळेला बघतो तुम्ही अड्ड्यामध्ये येता, मग आजचं नियोजन वगैरे कसं असणार आहे?
ही एक गाडी झाली आमची, ही गाडी जमलेली आहे.
हा
न दुसऱ्या गाडीला परत श्री नाही आहे कॉकटेल.
ओके, श्री आणि कॉकटेल पळणार आहे. त्या दिवशी पण एक मस्त गाडी पळाली होती.
आणि ती गाडी जमली, हा ती गाडी झाली आमची आज बी आहे.
ओके, आज पण म्हणजे एक शर्यत वगैरे जमली का कॉकटेल श्रीची?
नाही नाही, ही जमवायची एक जमून आलतो आम्ही, आता अजून एक जमलेली आहे, ती एक काढू मग तिसरी ती.
हम्म ओके, आणि पैरा वगैरे कसा झाला श्रीचा आणि कॉकटेलचा?
ते पहिल्यापासून आम्ही संबंधच आहे.
अगोदरपासून म्हणजे संबंधातले आहेत, त्याच्यानंतर आता मस्त पळाली नाही का गाडी?
हा
म्हणजे आज पण एक तुफान वेगाची गाडी बघायला भेटणार आहे.
बघायला बघायला भेट.
आणि आपला याचा ओके जमलेली गाडी आहे.
ही जमलेली गाडी आहे. हा.
चालेल, तुम्हाला शुभेच्छा नक्कीच. आज गुलाल घेऊन जा. थर्टी फर्स्ट आहे भाई, नवीन वर्षाची सुरुवात आजपासूनच करून टाका. <laughs> धन्यवाद. भाई थर्टी फर्स्टची पार्टी आतापासूनच चालू झाली. भाईने का फेकून दिली वाटतं भाई, थर्टी फर्स्टची पार्टी वाटते ही. थर्टी फर्स्ट आतापासूनच चालू झाले मित्रांनो, एन्जॉय करत राहा. आणि गुलाल जसा गुलाल जे आहे बाकी बाजूला राहिला, अगोदर कलिंगराच्या कापातवरून जा. घेतला का भाई? डेंजर नाद नाही. कुठला कुठला बैल आणले आज? ओके, चो छोटा मोन्या. कुठला कुठला बैल? शेवटचा का? ओके ओके, ओव्हरटेकिंग छोटा मोन्या देखील मैदानामध्ये आले, गुलाल घेतले बिचाऱ्याने मस्त. काय चावं येतं वाटतं शेपटीला. कडक लुक वाईज एकदम कडक आहे. हम्म.